Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. सात वर्षापासून फरार दुचाकी चोर अखेर अटक. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, दोन दुचाकी व एक दुचाकी जप्त. वरुड पोलीस स्टेशन अंतर्गत पेट्रोलिंग दरम्यान गोपनीय माहितीनुसार सात वर्षापासून फरार कुख्यात दुचाकी चोराला स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे. कुख्यात अटक आरोपी नरेंद्र नत्तूजी कोडापे, वय पस्तीस, मालखेड व रहिवासी असून त्यांच्याकडून दोन दुचाकी व एक मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. माहितीनुसार गुन्हे शाखेचे पी I kiran wankhede यांची team P S I Sagar Hatwal, constable Gajendra Thakare, Balwant Dabne, Ravindra Bawane, Bhushan Pethe, Pankaj Phate Warud police Thane अंतर्गत पेट्रोलिंग करत असताना संबंधित आरोपी संशयितरित्या गाडी चालवताना आढळला. त्याला थांबून चौकशी केल्यास संबंधित आरोपीनं समाधानकारक उत्तर न दिल्यानं, गाडीची कोणती कागदपत्रे नसल्यानं ही दुचाकी चोरीची असल्याची कबुली नरेंद्र कोडापे यानं दिली आहे. तसेच एक लपून ठेवलेली दुचाकी गुन्हे शाखेच्या स्वाधीन केली. एक मोबाईलही जप्त करण्यात आलाय. सध्या नरेंद्र कोडापे याला वरुड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. Loktrishul news, Warud.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.